नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी भाग्यश्री, भाग्यश्री व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? आज आमच्या घरात खूप स्पेशल डे आहे, तो म्हणजे गेस करा काय असेल आज आमच्या घरात? काय असेल आज आमच्या घरात? इकडे बघा, इथे एक मुलगी दिसते ना छोटीशी, एक क्युटी क्युटी गर्ल दिसते ना, कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला?
<laughs>
कोण आहे ग तू?
आयु.
ही आरू आहे. आणि हिचा आज काय आहे माहिती आहे? काय आहे ग?
तुम्ही सांगा.
हिचा आहे आज वाढदिवस. आणि आज आरू झाली किती इयरची झाली माऊ तू?
6 इयर्सची.
वाव, 6 इयरची झाली. हॅपी बर्थडे आरू, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आज तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला कळालाच असेल. आजचा ब्लॉगची खासियत हे की आज आहे आराध्याचा बर्थडे. आणि बर्थडेला आराध्याला काय काय सरप्राईज सगळं मजा आहे आज तुझी.
Chocolate घेतली आहे.
आज काय काय तिला तुम्हाला सांगणार की तिला काय काय गिफ्ट देणार. तुला किती गिफ्ट पाहिजे? ती बोलते मी 6 इयर्सची झाली ना तर मला मग 6 गिफ्ट पाहिजे. तर सांगा आम्ही किती इयर्सची हो, आम्हाला एकच गिफ्ट भेटतो हो ना बिचारे आम्ही मम्मी. आणि आज कोणाचा बर्थडे का अजून?
तिचा आणि माझ्या.
आज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज आहे माझाही वाढदिवस आणि तिचाही वाढदिवस आहे ना स्पेशल. आमच्या घरात आज स्पेशल डे. 6 वर्षापासून आमच्या घरात स्पेशल डे आहे.
हे बघ,
पहिलं गिफ्ट भेटलं.
मला मम्मीने हेच गिफ्ट दिलं.
मम्मीने हेच दिलं तिला, अजून काय नाही. आणि आता मी हेच देणार तिला, अजून काही नाही देणार. <laughs> आजची धमाल,
बिस्किट आहे ते बिस्किट.
आजची धमाल मस्ती. आज आम्ही काय काय करणार, आराध्याला काय काय गिफ्ट देणार, पप्पा, बाबा, मम्मा, तिचे सगळे फ्रेंड्स तुम्हाला दाखवेन आज. आजच्या व्लॉगमध्ये आज फक्त आराध्या, आराध्या आणि आराध्या आहे ना असणार. <laughs> तर चला आज आराध्याला पण शुभेच्छा देऊ यूट्यूब फॅमिलीकडून. आराध्या, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, तू खूप मोठी हो, तुला बाप्पा ब्लेसिंग, तुला काय हवं, शिक्षणात तू खूप छान प्रगती कर. अजून काय द्यायचं? छान डान्स करते तसा डान्स करत राहा, त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास कर, है ना.
अशी ब्लेसिंग देऊ आपण आराध्याला. <laughs> सगळ्यात स्पेशल म्हणजे माहिती का काय, जेव्हापासून ती जन्म घेईन ना माझ्या बड्डेच्या दिवशी <laughs> माझाही बड्डे होतो आणि तो पण न चुकता. है ना आरू? आरू विसरूनच देत नाही तिच्या पप्पाला बड्डे. पप्पा विसरणार कसे? पप्पा मम्मीचा विसरतील, लेकीचा विसरेल का पप्पा कधी बड्डे? नाही विसरणार. त्याच्यामुळे thank you Ganpati Bappa, आरूला माझ्याच दिवशी जन्माला घातलं. <laughs> आज बघा आराध्याची धमाल मस्ती. आराध्याचं स्टार्ट झालंय. आराध्या बरोबर उठली आहे सकाळी 9 वाजता आणि <laughs> आता वाजले आहे घड्याळात 11 आणि 11 वाजता आराध्या करते चाय पाणी, चाय आणि नाश्ता. आज आरूची कोण भाजी, आवडती भाजी बनवली ना मी? कोणती ग?
बटाटो.
पोटॅटो, आपली स्पेशल महाराष्ट्रीयन बटाट्याची भाजी. कोणती ग?
बटाटो.
बटाट्याची चटणी आणि चपाती स्पेशल. तर संध्याकाळ स्पेशल काय असणार आहे ते तुम्हाला कळेल. आम्ही नाही सांगणार तुम्हाला काय काय आम्ही करणार आहे ते, ते तुम्हाला व्हिडिओमधनं कळणार आहे, है ना ते? त्याच्यामुळे आमचा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि शेवटी बघा तुम्हाला आराध्याचं एक स्पेशल गिफ्ट असणार आहे जे तिला माहितीच नाही आहे. असं स्पेशल गिफ्ट आहे एक. आराध्या विचार करेल आता काय गिफ्ट असेल माझं, काय असो काय असो काय असो. बघू आता आराध्याचे कोण कोण फ्रेंड येतात, काय काय येतात. आराध्याचं डेकोरेशन, बड्डेचं डेकोरेशन कसं असणार आहे, काय कसं. चला मग कंटिन्यू राहा आणि आमचा व्हिडिओ बघत राहा. शुभ सकाळ सांग सगळ्यांना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
हॅलो, आता आरू काय करणार आहेस? आरूचे कपडे बघा, आरूचा ड्रेस बघा, हा ड्रेस आरूचा. आणि हे काय ग?
हे बड्डे गर्ल.
आणि हे बघा, हे क्राऊन. हे बघा आरूचा बॉक्स बघा तुम्ही. अजून काय काय ग? हे बघा, हे काय ब्रेसलेट. आणि हे बघा ही अंगठी आहे का, हे हे बो, हे
हे बघा,
हा एक बो, हे हे नेकलेस, ही अजून एक छोटूशी अंगुठी आणि ह्या हेअर क्लिप्स आणि ही आरू.
आणि हे
आता आरू कशी तयार होणार? इकडे बघ, प्रिटी तयार होणार. आता आरू तयार होणार ना, आता तुम्ही नंतर आरूचा व्हिडिओ बघा. ही बघा आरू, प्रिटी प्रिटी आरू बघा किती सुंदर दिसते. ह्या बघा तिचा ड्रेस आणि ही आमची गोलगोल फिरणारी परी. ये ही बघा फायनल लुक. आता पोचले आहे आरूचे सगळे फ्रेंड्स, गाणे लावून मस्त डान्स करताय. हे पहिले स्टार्टिंगला आलेली मुलं आहेत अर्धा तास आधी. त्याच्यानंतर हा बघा एक, ह्याचा डान्स थोडा वेगळा आहे. ही मनीषा, ती मानसी आणि हा बघा भारी डान्स करतो.
त्याचा डान्स बघ.
तो मला बोलतो, तुम्ही मलाच का शूट करताय, मी जिथे जातो तिथे तुम्ही मलाच का घेताय.
आपण बड्डेला आलोय.
<laughs> ही आमची छोटीशी परी लुब्धा. त्याच्यानंतर आरू, आरूची फ्रेंड गरिमा, सार्थ आणि हे सगळे मुलं छोटे छोटे, सगळे छोटे छोटे मुलं बोलवली होती बड्डेला आरूच्या.
भिजेल की भाजेल?
हा होता बार्बीचा आरूचा केक. हे आरूची औक्षण करते मी, पूजा करते आणि आमच्या आरूला उदंड आयुष्य लागो, आमची आरू खूप मोठी हो, है ना आरू? हे बघा आरू करते आता, आरूचं मी करते, सगळेजण बघतायत. आरू तुला कसं वाटलं पूजा करताना?
चांगलं.
ये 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 ये.
छान वाटलं.
पाच जणी घे.
हे सगळे आरूचे फ्रेंड्स आहेत. त्याच्यानंतर हे आहे सार्थची मम्मी, तो आरूच्या बाजूला बसलेला सार्थ, ही त्याची मम्मी आहे, तेही आरूची पूजा करते. आणि हे सगळे त्याच्यामध्ये एक छोटीशी मुलगी होती, ती मला येऊन सारखी विचारायची, बर्थडे किसका है आंटी, बर्थडे किसका है? बोले मेरा बर्थडे. तिचं नाव आहे निष्ठा. ती आरूच्या बाजूला सार्थ बसला, सार्थच्या बाजूला बसली छोटीशी मुलगी. आणि बाकीचे सगळे एक्सायटेड होतात कधी आरू केक कटिंग करते आणि कधी केक खाणार आम्ही, हो ना आरू? ही आरूच्या बाजूची फ्रेंड गरिमा, आरूची बेस्ट फ्रेंड.
किती झालं?
ते असं वाटतं ना आरूचा आणि तिचा बड्डे एकसाथ. मी आरूला चॉकलेट्स ते वेफर चॉकलेट खायला दिलं, तिला फार आवडतं ना ते, मग तेच दिलं.
म्हणजे हा?
ही आमची मनीषा, ती पूजा करते आरूची औक्षण. त्याच्यानंतर एक कॅन्डल लावला आम्ही, म्हटलं लांबच लावा बाबा मुलांपासून, छोटी छोटी मुलं आहेत. त्याच्यानंतर माझाही बड्डे होता म्हणून समोरच्या आमच्या ताई आहेत, सार्थ त्याची मम्मी, त्या ताई मला बोलले तुमचं पण हे करणार आम्ही औक्षण. मी बोलली ओके.
नाही असते ना, करतात ना दरवेळेस.
<laughs> खूप छान आहेत बाय नेचर.
हे घे, घे.
जसं तुम्हाला नंतर कळेलच, सार्थ व्हिडिओमध्ये पुढे आहेच तो कंटिन्यू. हे सगळे आमच्या बड्डेला आलेले आहेत सर्व.
हे हात लावून नको.
अजून माझी बड्डे पार्टी बाकी आहे, ही फक्त आरूची बड्डे पार्टी आहे.
आज मेरा भी है. हाँ.
कोण आहे?
अच्छा है ना.
अशी असते मजा बड्डेची.
मेरा और उसका दोनों का एक साथ.
मुलं गरमीने कंटाळलेले, कधी केक कट होणार, कधी केक कट होणार.
एकत्रच तुम्ही मांडीत आरूला घेऊन बसायला पाहिजे होतं. मग एकत्र दोघे ना.
मुलं बसलेत ना.
अरे, पुढच्या वर्षी.
म्हटलं लहान मुलं सगळे मला बोलत होते आरूला घेऊन बसलं पाहिजे होतं, पण तिथं सगळी लहान मुलं बसलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं मुलांची मजा असते, आपण काय आता घरी उभे.
या वर्षी मुलांना बच्चे बैठे ना. मी हा काय ना, आरती ओवाळायची टिक्का लावून बस.
म्हटलं राहून द्या, मी उभीच बरी आहे. आणि जेवढ्यांनी माझं औक्षण केलं, मला बड्डे विशेस केले, त्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद.
नमन पप्पांना पाठव रे बेटा.
हा, बाबा आलेत ना.
त्याच्यानंतर आमच्या बाबांना बोललो या, बाबा आमचे लाजत होते, सगळे मुलं होते. तर शेवटी तिचा भाऊ आला, नमन. नमनने तिचं हे केलं, पूजा केली. ते आमच्या घरातले टॉम अँड जेरी आहे.
मी ओवाळतो हा.
नंतर आरूचे पप्पा आले. आरू बघून हसत होती. आरूच्या पप्पांनी गिफ्ट दिलेलं शूट झालं नाही. आरूच्या पप्पांनी बोललो एक सरप्राईज गिफ्ट आहे आरूसाठी, तर ते शूटच झालं नाही.
सगळ्यांना तू हे करतो हा.
तर ते आरू तुम्हाला समजेल. केक कटिंग झाला, त्याच्यानंतर आरूने मस्तपैकी एन्जॉय केला.
फोटो काढा.
हे आरूचे आजोबा, केकही खाल्ला, मज्जाही केली.
लिया लिया केक बाद में.
त्यांनी डान्सही खूप केला, पण मोबाईल माझा मुलाकडे, त्याच्यामुळे काय हेच कळालं नाही, का शूट करता
काय रे दादा?
अरे भाई.
आलं नाही. थोडंसं जेवढं शूट झालं तेवढं मी मला बड्डे पार्टी एन्जॉय करून दाखवली.
अरे बापरे.
आणि मुलं सगळे हे करत होते, ते एक फटाका असतो तो फोडतात ना, ते आवाज जोरात ते काय वेगळंच झालं, निकला नाही खोदा पाड निकली छुट गया, छोटंसं सोडून पडलं ते.
हे बाई सगळे देत आहे.
त्याच्यानंतर हे सगळे फ्रेंड्स आरूचे गिफ्ट देतात. आरू होते इकडनं गिफ्ट एकदम
मोबाईल
असू दे
स्पेशल.
ओए हट.
आरू, बस तू खाली बस. ए आ जाओ बाहेर इथे.
तिने सगळ्या मुलांना सांगितलं लाईनीत उभे राहा, मला गिफ्ट दे.
सर तू सर मागे सर.
तिला सगळ्यांनी खूप छान अशी गिफ्ट दिलेत आणि छान वाटलं.
रियान का कहाँ है?
घे इथे.
उसके पास है.
लहान मुलांना हेच पाहिजे असतं,
ओए रियान, वो कहाँ है?
हा है मेरे पास, मैंने रखा है.
आणखीन काय. छान, खूप छान बर्थडे एन्जॉय केला मुलांनी आणि तेवढाच छान आरूनीही केला.
समोरून. चला एक एक बाजूला
किती मुलं होती बघा, टोटल 40 मुलं होती.
तू गिफ्ट घे.
ते बघा, ती बघा, ती लुब्धा का पहिले मी देणार. <laughs> ती सगळ्यांच्या मागून जाऊन तिने गिफ्ट दिलं. पण हिनी गरिमा, गरिमा सॉरी, लुब्धाने पहिलं गिफ्ट दिलं, सेकंड गिफ्ट हिने दिलं गरिमाने. आणि ती लाईनीत उभे त्यांना सोडून ती मध्ये घुसली आणि गिफ्ट देऊन मोकळे.
अगं फोटो व्हिडिओ दोन्ही एक
<laughs> हा दुसरा अनिश आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो, त्यांनी छान गिफ्ट दिलं.
फोटो काढायला कोणतरी हवा ना ना.
व्हिडिओ घेते यार.
हां
उभंच राहिले.
हा, तो उभाच राहिला इथे.
व्हिडिओ काढते तू
फोटो पण निघतोय.
त्याच्यानंतर आली कोणती दीदी का ही?
समोरून ये.
ही पूर्वा, ह्या दीदीने काय दिलं ग तुला?
उभा घे नाही तर ते
बॅग.
बॅग दिली, छान अशी बॅग दिली आरूला.
रेडी उठा. Video video video.
Photo पण घेते रे.
त्याच्यानंतर ही बघा, ही छोटीशी आली ना ही निष्ठा, ही मला येऊन विचारते, आंटी किसका बर्थडे है?
भाभी रुको ना, अंदर बैठो ना, अंदर बैठो ना, नाश्ता
<laughs> आणि मेरा है. नहीं आप बताओ किसका बर्थडे है.
आ जाओ अंदर, कोई नहीं ये मैं ऐसे लगा.
छोटीशी मुलं मजा त्यांची. हिने पण छान असं पाऊच दिला आरूला बर्थडे गिफ्ट.
ए ये तिचं नाव काय? पूर्वा, ते वर टाक गं, ते बघ कसं दिसतं.
त्याच्यानंतर हा पण एक, त्याचं नाव माझ्या मते काय आहे का त्याचं नाव, शिवम का काय असं वेगळं.
मुलं बसलेले ना. चला इकडे इकडे इकडे, आगे आगे आगे.
त्यांनी कंपास बॉक्स दिली छान अशी.
साईड साईड फोटो निकाल
गिफ्ट तरी दिसतं. नेक्स्ट ऊपर करो गिफ्ट, ऐसा करने का.
जा रहे हो?
ते ॲक्च्युली मी त्यांना बोलले शूट करते, तर त्यांना वाटलं फोटो पण काढतायत.
आप नेक्स्ट बैठो,
ती मुलं मस्तपैकी बसून बसून फोटो काढत होती.
हमको भी जाना है घर पे. पकड़ो बैठो,
हे बघा, ही मनीषा सगळं <laughs> बरोबर मॅनेज करते ती.
पकड़ो उधर ओके देखो हो गया.
ही मायरा आणि तिची बहीण, मायराच्या बहिणीचं नाव काय आहे ग?
इधर आ इधर.
तिचं नाव ना लक्षात नाही येते आता. हा आमचा हिरो सार आणि सानवी दिदी.
झालं.
ते पण एक दोघं टॉम अँड जेरी आहे. सार्थ आणि तिला हे करते.
नमन ते खाली कर ना.
काय
त्याच्यानंतर हे दोन आमच्या बाजूला राहतात.
काय नाही.
त्यांचं नाव अभि आणि अमिनो असं काय काहीतरी नाव आहे वेगळं छान.
कोण येते ते?
यांनी छान दिलं, हे दिलं, ज्वेलरी किट दिली, म्हणजे आपण बनवू शकतो असे छान.
हम्म.
त्याच्यानंतर हे दोन मुलं छोटी, हा एक नवीन आले, त्याचं नाव ना मला एवढी आयडिया माहिती, पण यांनी पण छान असं गिफ्ट दिलं.
थांब ना, लगेच ये, थांब. ओके
त्याच्यानंतर हा आमचा कविराज इतका छान डान्स करत होता की असं वाटत होता हा <laughs> ते लग्नाला डान्स करतात नाही का, किंवा काहीतरी असं
तिकडे बस ना, इथे असं हातात दे. हा ते दे, ते दे. हे असं पकड, हे पकड, पकड तिकडून. चलो
वाटलं का?
वेगळा डान्स, असा डान्स करत होता.
वरती बस.
तो खूप फार मजा करतो, खूप मजा असते त्याची.
झालं.
कविराज ही मनीषाचा मुलगा.
हे ना पॉकेट आहे ना, पॉकेट समोर ठेवा
त्याच्यानंतर आली ही आमची श्रावणी दीदी.
ते सगळे पॉकेट समोर आहे ना.
Thank you Shravani दीदी.
बाजू.
त्याच्यानंतर आले हा आहे आर्यन.
हे बघ, ह्याच्या खाली ठेव, ह्याच्या खाली ठेव पॉकेट.
<laughs> Thank you Aryan.
आता टेबल साईडला करावं लागेल आपल्याला. Table साईडला करावं लागेल ना.
हम्म.
हा हा, ए तो टेबल साईडला कर.
तो सांगतो तिला कुठे ठेवायचं.
झालं सगळे?
खूप हुशार आहे आर्यन पण.
आहे बाकी
तिथून तिथून या.
त्याच्यानंतर आली माझ्या मते ही आली फेरी, आस्था आणि केतकी दीदी.
चला तिकडून जा. ए बाजू मध्ये बस तू इथून बस.
साईडला
ती फोटो काढताना मध्ये आली ना, ते आंटी बोलली इकडे साईडला येऊन उभी राहा.
चला हे खाली टाकते. ओके, हे एक काम कर, हे पहिला पॉकेट आहे ना.
बघ बरं.
हे लुब्धा. त्याच्यानंतर मी बलूनमध्ये चॉकलेट्स वगैरे भरले आणि फोडले. तर आरू रडायला लागली का तर तिला चॉकलेट्सच नाही भेटले. <laughs> मी म्हणला तूच तर बोलली ना सगळ्यांना, म्हणजे असं फोड की सगळ्यांना भेटेल.
हे अशी रडते.
मम्मी
त्याच्यानंतर हे बघा, सगळं पार्टी झाल्यानंतर हे सगळे आता घरी चालले होते. हे सगळेजण तुम्हाला बाय करताय.
हे बघा, birthday girl.
Thank you आल्याबद्दल तुम्ही सर्व आणि छान बर्थडे झाला तुमचा.
Thank you बोल आरू. कसं वाटलं आरूच्या बर्थडेला तुला गरिमा?
चांगले.
छान वाटलं. आपको कैसे लगा आरू का बर्थडे? अच्छा लगा. तुला आरू?
चांगलं.
हम्म.
Bye bye.
त्याच्यानंतर हे जेवण, आम्ही मस्त बिर्याणी मागवली होती. जास्त नाही हो, 1च किलो मागवली होती. तर यावेळेस मुलांना नव्हतं जेवण, नाश्ता होता, तो पण शूट झाला नाही.
ए, हळू बेटा.
सात.
आता आरूला पुढे काय काय गिफ्ट भेटले हा नेक्स्ट व्हिडिओ.